जेव्हा आपल्या आयुष्यातील माणसं, नाती आपल्यापासून जेव्हा दूर जातात तेव्हा आपलं मन खूप दुखावतं. मग अशा वेळेस आपली मानसिक स्थिती ढासळते. आपल्याला कळत नाही की असं काय घडलं आणि हा व्यक्ती आपल्या आयुष्यातून दूर निघून गेला. आपल्या मनामध्ये दुःख, राग, त्याचबरोबर एकटेपणा येऊ लागतो. आपल्याला कळत नाही की अशा स्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे. जेव्हा लोक, नाती आयुष्यातून निघून जातात तेव्हा आपण काय करायला पाहिजे. तर आपण या सर्व गोष्टीतून सावरून पुढे जाणं गरजेचं आहे. पण एखादा व्यक्ती जो जास्त इमोशनल असतो, भावनिक असतो, तो खचून जातो. पण त्याने एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, जे नाती तुमची आहेत ते कधीच दूर जाणार नाहीत. त्यामुळेच कुठल्याच प्रकारची काळजी करू नका. जी नाती तुम्हाला आपली मानतात ती नाती तुम्हाला कधीच सोडून जाणार नाहीत, अर्थात विसरणारही नाहीत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, नाती माणसं जरी दूर गेली तरी आपलं आयुष्य थांबत नसतं. प्रत्येक नात्यातून, प्रत्येक व्यक्तीतून, प्रत्येक माणसातून आपण नवीन काहीतरी घडत असतो, नवीन काहीतरी शिकत असतो. त्यामुळे आपल्या जीवनातील प्रत्येक नात्याला महत्त्व आहे. जी नाती सोडून गेली ते पण आणि जे तुमच्या आयुष्यात आहेत ते पण. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की जरी असं झालं, आपल्या आयुष्यातून माणसं, नाती निघून गेली तर आपण काय केलं पाहिजे. तर सर्वात प्रथम म्हणजे ही गोष्ट लक्षात घ्या की तुमच्या ऊर्जेच्या पातळीवर, कंपनाच्या पातळीवर लोक तुमच्या आयुष्यात येतात आणि त्याच पातळीवर निघून जातात. अर्थात आपण जसं जगतो, आपण जसा विचार करतो, आपली जशी मानसिकता असते त्याच प्रकारे आपण आपल्या जीवनामध्ये तशाच प्रकारच्या लोकांना आकर्षित करत असतो. लोक आपल्या आयुष्यात येणं, निघणं ही एनर्जी मॅचची प्रक्रिया आहे. ज्याप्रमाणे रेडिओवरची फ्रिक्वेन्सी जशी बदलत जाते त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये आपण ज्या फ्रिक्वेन्सीमध्ये असतो त्याच फ्रिक्वेन्सीची लोकं आपल्याजवळ आकर्षित असतात. कोणी दूर गेलं म्हणजे वाईट झालं असं नाही, तेवढंच नातं त्या कंपनाच्या पातळीपर्यंत होतं असं लक्षात घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जसे बदलता तसे तुमच्या आयुष्यातील माणसेही बदलतात. आपण जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये, विचारांमध्ये, आपल्या सवयींमध्ये व आयुष्याकडे बघण्याच्या दृष्टिकोनात, नजरेत ज्या वेळेला बदल करतो त्यावेळेला आपल्याला आपल्या जवळची, समोरची माणसंही बदललेली दिसू लागतात. जर आपण आतून सकारात्मक राहिलो तर आपल्याकडे सकारात्मक लोकच अट्रॅक्ट होतात. पण जर आपण आतून नकारात्मक राहिलो तर आपल्या आयुष्यातही तसेच लोक अट्रॅक्ट होतात. आणि ज्या वेळेला तुम्हाला हे समजतं त्यावेळेला ते नातं दूर गेलेलं असतं. म्हणूनच स्वतःला कधीच दोष देऊ नका. माणसं जेव्हा जवळ असतील तेव्हा पण आणि माणसं दूर जातील तेव्हा पण. कारण प्रत्येक नातं हे आपल्याला काही ना काही शिकवून जातं. काही लोक आपल्याला चांगलं शिकवून जातात तर काही लोक आपल्याला आयुष्याचा धडा शिकवून जातात. म्हणून प्रत्येक नात्याला महत्त्व द्या. उलट मी तर म्हणते तुम्ही प्रत्येक नात्याला रिस्पेक्ट करा.
आता तिसरी गोष्ट म्हणजे काही लोक आपल्याला काहीतरी शिकवून जातात तर काही आपल्याला धडे शिकवून जातात. आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक माणूस, प्रत्येक नातं हे वेगळं असतं. काही जण आपल्याला खूप काही शिकवून जातात तर काही जण आपल्याला खूप दुखवून जातात. जी लोकं तुम्हाला शिकवून जातात त्यांच्याकडे बघा, जे तुम्हाला दुखवून जातात त्यांच्याकडे इग्नोर करा. ज्या लोकांशी तुम्ही चांगले वागला आणि तरी पण ती व्यक्ती किंवा ते नातं तुमच्या आयुष्यातून दूर निघून गेलं तर तुम्ही स्वतःच्या मनाला तटस्थपणे सांगा की हे नातं माझ्यासाठी बनलंच नव्हतं, या नात्यामध्ये माझ्यासाठी रिस्पेक्टच नव्हता, त्यामुळे ते माझ्या आयुष्यातून, माझ्या मनातून दूर गेलं. आता या ठिकाणी एक गोष्ट ध्यानात घेणं गरजेचं आहे. तुमचे विचार म्हणजे नकाशा आणि तुमची ऊर्जा म्हणजे इंधन, या दोघांच्या आधारावरती तुमचं आयुष्य कोणत्या दिशेला वाहणार आहे ते ठरतं. अर्थात जसा तुमच्या आयुष्यामध्ये येणारी ऊर्जा आणि तुमचे विचार जसे असतात तसं तुमचा प्रवाह आयुष्य जगण्याचा ठरत असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्या ऊर्जेमध्ये जगत आहात, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, हे यावर तुमचं आयुष्य किंवा तुमच्या आयुष्यात येणारी माणसं ठरत असतात आणि त्या बेसिसवरच तुमच्या आयुष्यातून नातं येतंही आणि निघूनही जातं. त्यामुळे कोणत्याच नात्यामध्ये जास्त अडकत बसू नका. जी नाती तुमची असतात त्याला कोणत्याच गोष्टीचा फरक पडत नसतो, ते नाती सदैव आपलीच राहतात आणि ज्या नात्याला तुमची गरज नसते ते आपोआपच अलगदपणे निसटून जातात. आता पाचवी गोष्ट म्हणजे तुमच्या मार्गापासून भरकटलेले लोक तुमच्यासाठी बनलेलेच नव्हते. काही लोक तुमच्या आयुष्यासाठी फक्त एका टप्प्यापुरतेच आलेले असतात. ज्या वेळेला तुमचे आणि त्यांचे मार्ग वेगळे होतात त्यावेळेला ते आपल्या रस्त्याने आणि आपण आपल्या रस्त्याने जातो. आयुष्याचा एक नियम आहे, चुकीचे लोक जेव्हा आयुष्यातून निघून जातात त्यावेळेला योग्य नात्यांची, योग्य लोकांची आपल्या आयुष्यामध्ये आपोआपच जागा निर्माण होते. आणि म्हणूनच जी लोक तुमच्या मार्गापासून भरकटलेले असतात किंवा दूर गेलेले असतात ती लोकं तुमच्यासाठी बनलेलीच नसतात अशी समजूत तुम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या मनाला घातली पाहिजे. त्यावेळेला तुम्हाला वाईटही वाटणार नाही आणि तुम्ही आयुष्यामध्ये नेहमी पुढे जाल. आता सहावी गोष्ट म्हणजे जीवनात तुम्ही ज्या लोकांना भेटता ते तुमच्या प्रवासासाठी महत्त्वाचे असतात. आता या ठिकाणी एक गोष्ट समजणं गरजेचं आहे की आपल्या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक माणूस महत्त्वाचा आहे. आपल्या जीवनात प्रत्येक व्यक्ती आपल्याला काहीतरी शिकवून जातो. काही लोक तुम्हाला हसवतात तर काही लोक त्रास देऊन जातात, पण अनुभव तुम्हाला दोघांकडून मिळतो, ज्यापासून तुम्ही आणखीन मजबूत होत जाता. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक माणसाकडून काही ना काही शिकण्यायोग्य नक्कीच असतं. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीकडून शिकण्याचा प्रयत्न करा. जे तुमची आपली नाती असतील, ज्याच्याशी तुमचे सूर जुळून जातील ते तुम्हाला कधीच सोडणार नाहीत आणि जे तुमच्या सुरांशी जुळू शकत नाहीत ते तुमच्यापासून आपोआपच दूर जातील.
आता सातवी गोष्ट म्हणजे लोक येतील आणि जातील, पण तुमचा प्रवास तुमच्या हातात आहे. तुमच्या आयुष्यात लोक येतील आणि जातील, पण आयुष्यात तुम्ही तुमचं ध्येय कधीच विसरता कामा नये. तुम्ही तुमच्या ध्येयावरती पूर्ण लक्ष केंद्रित करा. आयुष्यात नेहमी लक्षात ठेवा, नाती महत्त्वाची असतातच, पण त्याहूनही महत्त्वाचं असेल तर ते तुमचं ध्येय असतं. त्यामुळेच जी नाती तुमच्यापासून दूर झाले आहेत त्यांचा अजिबात विचार करू नका. स्वतःवर आणि स्वतःच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करा.